आज आपण जात आहोत सिन्नरला गोंदेश्वर मंदिर बघायला. नाशिकहून निघालोय आपण, आता पोचलोय सिन्नरमध्ये. आणि ते बघा, ते समोर दिसतंय ते गोंदेश्वर मंदिर आहे. अति प्राचीन असं हे मंदिर आहे महादेवाचं. हा एक प्रवेशद्वार आहे आणि असं सुंदर असं हे मोठं भव्य असं मंदिर आहे गोंदेश्वर. ही त्याची माहिती आहे इथे लिहिलेली. ही छोटी छोटी चार मंदिरं आहेत, त्यात एक गणपतीचं आहे, विष्णूचं आहे, पार्वतीचं आहे, एक सूर्य मंदिर आहे. अशी चार छोटी मंदिरं चार दिशेला असल्याने आणि मध्यभागी मात्र एक मोठंसं महादेवाचं मंदिर आहे.
जुने नाव ते विष्णू.
हे विष्णू मंदिर आहे आणि ह्या साईडला आता आपण चढतोय ते गणपती मंदिर आहे.
हे वाला गणपती मंदिर आहे.
कोरीव काम बघितलं तर एकदम असं सुंदर आहे.
गणपती बाप्पा.
हे आपण आता महादेव मंदिरामध्ये चढलोय. शांत असं वातावरण आहे. सुंदर सुंदर कोरीव काम बघायला भेटतं आपल्याला दगडामधलं. बाहेर इकडे नंदी आहे
मग जाताना बाप्पा लाईट लावूया.
आणि इकडे मात्र शिवलिंग. लाईट गेलेली असल्याने तिकडे भरपूर अंधार होता. आम्ही बॅटरी लावून मध्ये गेलेलो. दाखवते मी तुम्हाला शिवलिंग कसं आहे ते. हे बघा, दिसलं? बॅटरीचा उजेड पडता सुंदर दिसायला लागलं. मोठ्याच्या मोठं शिवलिंग. प्रचंड शांतता आणि हा नंदी. मंदिरावरचं कोरीव काम. ही राहिलेली छोटी मंदिरं, एक सूर्याचं म्हटलं मी तुम्हाला तसं. ही मंदिराची दुसरी बाजू.
कसला डोंगर आहे.
ते समोर आहे ते पार्वतीचं मंदिर आहे.
पार्वती माता.
जलाधारीच्या इथे खारुताई खेळत होती म्हणून तिचा व्हिडिओ काढला. हे असं मंदिर दिसतंय. हा गोल घुमर पण आहे तिथे. छान फोटो पण येतात इथे. हे प्रवेशद्वाराचाच एक भाग होता, पण ही साईड बंद केलेली आहे सध्या. असं हे मंदिर.